दप्तर मिळालं तर बरं होईल. त्याप्रमाणे आदरणीय मामांशी बोलणं झाल्यानंतर सौ मोरेताई आणि मोरे साहेब यांनी आपल्याला 500 किट आज आपल्या इथे कार्यालयामध्ये दिलेले आहेत आणि भविष्यामध्ये अजून उद्याच्याला काही किट येणार आहेत, ती सुद्धा आम्ही तहसील कार्यालयाकडनं यादी घेऊन दिवाळीची भेट म्हणून त्या त्या पूरग्रस्ताच्या भागामध्ये 500 किटचं पुन्हा एकदा वाटप आम्ही करणार आहोत. पण या कार्यामध्ये काम करत असताना करमाळा तालुक्यामधील अधिकाऱ्यांनी एवढं मोलाचं काम आणि पत्रकारांनी केलं. त्यामध्ये आपल्या तहसीलदार शिल्पाताई ठोकरे मॅडम, आपले करमाळाचे PI आदरणीय रणजितजी माने साहेब आणि त्यांच्या सर्व टीमने खूप मोठं काम मामा इथं केलं. आम्ही प्रत्यक्ष पाहत होतो. रात्री अपरात्री पोलीस स्टेशनची तर सर्व टीम आपल्या ह्या भागामध्ये, पूरग्रस्त भागामध्ये रात्री सोडणे, पुन्हा ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून आदरणीय माने साहेबांनी तर एवढे मेसेज केले की सगळे लोकांची जनजागृती आदरणीय माने साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणावरती केली. एक माणुसकीचा काय धर्म असतो, हा धर्म ह्या करमाळा तालुक्यातील अधिकाऱ्यांनी दाखवून दिला. जसं ठोकरे मॅडमना सिंगम म्हणलं जातं, ते आतापर्यंत आम्हाला कधी सिंगमचं रूप दिसलं नाही, परंतु त्यांचं रूप ह्या पूरग्रस्ताच्या भागामध्ये ज्यावेळेस पाणी आले त्यावेळेस आम्हाला ते पाहायला मिळालं की रात्री 1-1 2-2 वाजेपर्यंत त्यांची तहसीलची टीम कंटिन्यू काम करत होती. असे सर्व शिक्षक वर्ग असतील, या सर्व करमाळ्यातील महसूल विभाग असेल, या सर्वांनी मोठ्या प्रमाणावरती काम केलं आणि आदरणीय मामांनी त्यांच्या आदेशाला मानून परत मॅडमने आपल्याला काही साड्या आम्हाला मागितल्या होत्या की गरजूंना साड्या नाहीत, त्या साड्या सुद्धा मामांच्या वतीनं तहसील कार्यालयामध्ये जमा करण्यात आल्या होत्या. आणि मामांनी स्वतः सर्व भागांचा दौरा करून मॅडमची तहसील कार्यालयामध्ये भेट घेऊन काही अडीअडचणी असतील ते आम्हाला सांगा, ती मदत आमच्याकडे दिली जाईल असं ठोक आश्वासन स्वतः मामा तहसील कार्यालयामध्ये जाऊन मॅडमना दिलं होतं. आणि शेतकऱ्यांसाठी मामांनी सांगितलं होतं की सर्व सरसकट पंचनामे करा, शासनाकडनं कशी मदत मिळवायची ती आम्ही आमच्या लेवलवरती प्रयत्न करू, पण कुठल्या शेतकऱ्याचा जर पंचनामा राहिला तर त्या शेतकऱ्याला वरून सरसकट आलं तर त्यावेळेस शेतकरी वगळला गेला नाही पाहिजे, ही प्रमुख मागणी मामांनी आदरणीय मॅडम साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितली आहे. आणि मामा तुम्ही म्हणता तसंच जवळजवळ आज आम्हाला वातावरण दिसतं की सरसकट शासन आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे यादीप्रमाणे आज सर्वांची नोंद त्यांनी घेतलेली आहे आणि महसूल खात्याकडनं जी यादी जाईल त्या यादीप्रमाणे शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी देण्यासाठी आदरणीय मॅडम आणि मामांनी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि ती मदत सर्व शेतकऱ्यांना मिळेल अशी मी आशा करतो.
कडे पाहून ज्या पद्धतीनं बापूंनी एका शब्दावरती ही मदत देण्याचं आश्वासन दिलं आणि आश्वासन सत्यामध्ये डायरेक्ट उतरवलं. खरं तर बापू, या करमाळा तालुक्यामध्ये ज्यावेळेला पहिले आदेश निघाले होते पंचनाम्याचे, ते फक्त नदीपट्ट्यातले होते. मग नंतर मामांची प्रशासनाशी चर्चा झाल्यानंतर सरसगट ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे, मग तो नदीपट्ट्यापासून 25 किलोमीटर पर्यंत लांबचा असला तरी हरकत नाही, अशी चर्चा आदरणीय मामांनी प्रशासनाबरोबर केल्यानंतर सुधारित आदेश निघले आणि मग अनेक शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं जे होतं त्यांचे सुद्धा पंचनामे करण्यासाठी प्रशासनाला भाग पाडलं. म्हणजे काय आहे, फक्त नदीपट्ट्याचंच नुकसान झालंय हा एक मेसेज लोकांमध्ये गेला होता, पण अनेक मंडलामध्ये 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला होता, तिथं सुद्धा नुकसान झालं होतं आणि ती नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पंचनामा करण्यासाठी आदरणीय मामांनी प्रयत्न केले. या नुकसानीच्या परिस्थितीमध्ये अनेकांनी हातभार लावला, त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी पत्रकारांचा सन्मान जो आपण या ठिकाणी केला त्याबद्दल मी पत्रकारांच्या वतीनं आयोजकांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पाठीमागं मी आंबोली साहेबांना फोन केला की साहेब काय करता येईल आपल्याला, तर आंबोली साहेबांनी सांगितलं की ज्या पूरग्रस्त कुटुंबांचे मधील जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण स्कूल बॅग आणि शालेय उपयोगी साहित्य असं आपण करू शकतो. आंबोली साहेबांचं आमचं नातं अशा स्टेजवर निर्माण झालं ज्यावेळेस मामा जिल्हा परिषदला अध्यक्ष होते आणि त्यावेळेस माझी मिसेस म्हणजे ऋतुजा मोरे ती त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य त्यावेळेस होते. मामा अध्यक्ष झाल्यानंतर मामांनी त्या काळामध्ये जिल्हा परिषद सदस्य जरी माळशिरस तालुक्यातले असले तरी सुद्धा मामांनी त्या टायमिंगला न काय मागणी करता सुद्धा आंबोली साहेबांना जसं सांगल आंबोली साहेब मामांना विचारायचे आणि आम्हाला माळशिरस तालुक्यात असून सुद्धा मामांनी जिल्हा परिषद सदस्य आमच्या माळशिरस तालुक्यात 11 होते, त्या 11 मध्ये सर्वात जास्त निधी मामांनी आमच्या सदस्यांच्या माध्यमातून आमच्या तालुक्याला न्याय दिला. तर हे सगळं ज्यावेळेस मामांनी त्या काही वर्षापूर्वी ज्यावेळेस आपल्या शिवप्रसाद उद्योग समूहासाठी काही गोष्टी केल्या, काही प्रॉब्लेम असेल तर मामांना फोन ते झालं पाहिजे. मामाच्या खूप आठवणी आहेत. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना मामांनी कधी पक्ष वगैरे काही न बघता त्यावेळेस फक्त आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात समान वाटप होऊन जास्तीत जास्त निधी कसा आपल्या विचाराच्या लोकांना जाईल आणि विकास कसा होईल त्या दृष्टीनं मामांनी जी केलेला छोटासा प्रयत्न होता, मग त्या प्रयत्नाला एक thank you म्हणण्यासाठी आज मामांच्या तालुक्यामध्ये जी काय पूरग्रस्त परिस्थिती झाली त्या पूरग्रस्त परिस्थितीला एक छोटी का होईना पण आपल्या शिवप्रसाद उद्योग समूहाकडून फाउंडेशनच्या माध्यमातून थोडीफार मदत करावी त्या हेतून आपण हे स्कूल बॅग आणि साहित्याचं वाटप केलं. आता जास्त काही राजकीय व्यासपीठ नाही, ज्या विषयाचा आपण वाट बघतोय ते आज विषय बॅगच्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. एवढं बोलतो, माझं दोन शब्द संपवतो.
साहेब, भरतभाऊ आवताडे, आशफाक जमादार आणि इतर सर्व मान्यवर, आज आपला जो कार्यक्रम होता तो पूरग्रस्त जे विद्यार्थी आहेत त्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमात 2-3 गोष्टी खूप भावल्या. ते म्हणजे ज्यांनी ज्यांनी पूरग्रस्तांसाठी काम केलं असे सर्व तलाठी, इतर नायब तहसीलदार, सर्व अधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. आणि दुसरी गोष्ट अशी एक लक्षात आली की निवेदकांनी आधी थोडंसं माणुसकीच्या धर्माबद्दल सांगण्यात आलं होतं. तर मामा ज्यावेळेस जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी केलेल्या मदतीची आणि सहकार्याची जाणीव ठेवून आज माळशिरसमधून जे दहीगावचे आहेत, प्रॉपर आपल्या तालुक्याचे नाहीत, त्यांनी मामांच्या एक प्रकारे गावात येऊन ही पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. ही माणुसकीची धर्म त्यांनी जाणीव ठेवून ही मदत केली, ती खूप मनाला भावली. कारण जनरली माणूस असा असतो की स्वतःच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये मदत करण्यासाठी तो उत्सुक असतो, कारण ते कोणीतरी पाहणार असतं किंवा त्याचा काहीतरी पुढे फायदा तोटा असतो. परंतु आज त्यांनी ते सगळे बंद ओलांडून केवळ मामांच्या एक स्नेहसंबंधांसाठी आज आपल्या करमाळ्यात येऊन इथल्या शालेय पूरग्रस्त विद्यार्थ्यांना ही मदत केलेली आहे. त्याबद्दल मी मोरे दाम्पत्याचं आपल्या सर्वांतर्फे खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळं जो अतिप्रसंग उद्भवलेला होता आणि पुराची परिस्थिती विशेषतः सीमा काठाला कुणालाही जरी विचारलं तर सगळे लोक सांगतात की 100 वर्षात तर अशी परिस्थिती कधी निर्माण झाली नाही. आणि अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या सहकार्याच्या माध्यमातून, राज्यातून वेगवेगळी मदत सातत्यानं त्या परिसरामध्ये येत आहे. आणि असाच एक आज त्या ठिकाणी होत असलेला कार्यक्रम पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शिवप्रसाद उद्योग समूह माळशिरस यांच्या वतीनं शालेय शिक्षणाचं साहित्याचं वाटप अशा कार्यक्रमासाठी या ठिकाणी ज्यांनी हे साहित्य या ठिकाणी त्या सगळ्या परिसरामध्ये दिलं ते आमचे सहकारी मित्र शरद बापू मोरे, आमच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या आमच्या भगिनी ऋतुजाताई शरद मोरे, या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले करमाळा पोलीस स्टेशनचे PI Shri Ranjit Mane साहेब, तालुक्याच्या तहसीलदार आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षा शिल्पाताई ठोकडे, या निमित्तानं उपस्थित असलेले भाजपचे सहकारी गणेशराव चिवटे, कनुबाई देवी, राष्ट्र मोरे दाम्पत्याचं या ठिकाणी पहिल्यांदा मनपूर्वक आभार व्यक्त करेन की आपल्याकडे जी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि बापूंचा निरोप आला की मामा आम्हालाही त्या ठिकाणी काय मदत करायची, जुने आपले संबंध आहेत, त्यांनी आणि मी जिल्हा परिषदेमध्ये 5 वर्ष अतिशय जिव्हाळ्यानं त्या ठिकाणी काम केलेलं होतं आणि त्यांनी माणुसकीच्या नात्यातनं त्या ठिकाणी हा निर्णय घेतला आणि आज या तालुक्यावरती आलेल्या परिस्थितीमध्ये पुन्हा एक फुलाची पाकळी म्हणून मदतीचा हात या ठिकाणी दिला. त्याबद्दल मोरे बापूंचं, त्यांच्या मोरे वहिनींचं, दोघांचंही या ठिकाणी तालुक्याच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्या अशा प्रसंगी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला मदत केली. मी या निमित्तानं तालुक्यातल्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्याचं, विशेषतः तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, शिक्षण विभाग, सगळ्याच प्रशासकीय विभागाचे मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार पण व्यक्त करतो की पुराच्या परिस्थितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं सामाजिक वातावरणावरती कुठला परिणाम न होऊ देता कुठलंही जीवितहानी त्या ठिकाणी होणार नाही याची दक्षता घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी काम केलं. त्यामुळे तुमच्याही सगळ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. या निमित्तानं ज्या ज्यावेळी फ्लड 2 वेळेस आली आणि मग PI साहेब असतील किंवा प्रशासकीय अधिकारी, तहसीलदार मॅडम असतील आणि आपल्याकडं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना ऑफिसला ज्या ज्यावेळी सूचना आल्या की अशा अशा प्रकारच्या अडचणी, आणि त्यात आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी अतिशय म्हणजे हिरिरीनं भाग घेऊन त्यामध्ये पूरग्रस्ताला कशा पद्धतीनं मदत करता येईल तोही त्या ठिकाणी प्रयत्न केला. हे करत असताना आपण एवढी काळजी घेतली की जनावराला सुद्धा खाद्य सुरुवातीच्या 2-3 दिवसामध्ये मिळत नव्हतं. आपण कुटी गोळा केली काही ठिकाणावरून आणि 50-50 किलोच्या बॅग भरून त्या ठिकाणी जनावराची काळजी त्याच्यामध्ये घ्यायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर पंचनामे व्यवस्थितपणे झाले पाहिजेत, त्यासाठी राज्यस्तरावरती अजितदादाला सांगणं असेल, कलेक्टर ऑफिस असेल, प्रांत मॅडम असतील, तहसीलदार असतील, या सगळ्या मंडळींना सातत्यानं आपण विनंती करून जास्तीत जास्त लोकांना यामध्ये आणि लवकर कशी मदत होईल. हे जे घरं बुडीत गेलेली होती त्यांना तर प्रत्येकाला आता 10-10 हजार रुपये तर मदत बऱ्यापैकी आलेलीच आहे. त्याही बाबतीमध्ये प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं, त्याबद्दलही मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या विचाराच्या माध्यमातून मग वेगवेगळ्या ठिकाणावरून अनेक अनेक मदती आपल्याकडं आल्या. म्हणजे लाड कुटुंबियांनी केली, वालचंदनगरवरून फरतडेंच्या उद्योग समूहानं केली, त्याच्यानंतर हसन मुश्रीफ साहेबांकडून आली. अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सहकार्यांनी बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी मदत या तालुक्यामध्ये केली. त्या सगळ्यांचंच या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या निमित्तानं आज ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं, मग गाव पातळीवरचा कार्यकर्त्यापासून ते शासकीय कोतवालापासून शिपायापासून तुम्ही ज्यांनी ज्यांनी चांगल्या पद्धतीची कामं केली त्यांचेही काय प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी सत्कार केले. पत्रकारांनी यामध्ये अतिशय चांगल्या भूमिका बजावल्या, त्यांचेही या ठिकाणी तुम्ही आज सत्कार करून त्यांचं अभिनंदन केलं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. दिवाळीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो की येणारं नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि विशेषतः आरोग्यदायी अशा प्रकारचं जावं हीच आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.